हा भडकलाय तो.
भडक. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? I hope सगळे बरे असाल. बऱ्याच दिवसाने यूट्यूबवरती येतोय अ, तुमच्यासाठी एक नवीन रेस्क्यू व्हिडिओ घेऊन. स नमस्कार, मी Yogendra Satam, स्वागत करतो तुमचं माझ्या या नवीन रेस्क्यू व्हिडिओवरती. सो मित्रांनो, अ, आरे कॉलनीत होतो, नाईट शिफ्टला होतो आणि आता जस्ट मी नाईट शिफ्ट संपून आता मी जात होतो घरी, तेवढ्यात मला एक Snake कॉल आला आहे. एका पाड्यामध्ये, आमच्या इथल्या जवळच्या पाड्यामध्ये एक अ, जाळ्यामध्ये अजगर अडकला आहे. सो काय अजगर आहे, कुठे आहे, काय आहे, किती मोठं आहे, हे जाऊन बघूया आपण. बापरे,
हॅलो, पोलीस आले.
तिथे खुपला आहे बघ. हम्म.
पोलीस येतोय, पोलीस पकडतो. अडकलाय त्याच्या त्या जाळ्यामध्ये.
बाईट करणार.
बापरे, आवाज करतो कसा बघ, आवाज करतो कसा बघ. बापरे, आवाज बघ. हा भडकलाय तो, हा भडकलाय तो.
भडक. तुम्ही बघू शकता केवढा अडकलाय हा. का कापता?
जाळी कापत.
स्किन पकडून.
त्याची जाली कापतोय मी बाहेर. मी म्हणलं काय कापतो.
तसाच आहे तो. हा?
बापरे, किती मोठा अडकला.
नर आहे का मांदी आहे?
केवढा मोठा आहे.
बघावं लागेल काय.
पकडा त्याची.
हा, दादा आमचा मामा कापून टाका ती झाली.
तोंडात काय टाकलं त्याचं? त्यानं काय खाल्ला नाही.
त्याची ना एका साईडची कात आहे ना निघाली नाही डोळ्यावरची आणि एका साईडची आहे.
हा बच्चा आहे ना तो.
ओ, मध्ये बारीक आहे अजून. आता का खांदावर घेणार, खांदावर घेणार.
एखादी गोणी वगैरे आहे का?
गोणी द्या ना गोणी. त्या वाट पोरांना पातळा नको.
गोणी गोणी करा, गोणी करा.
त्याच्यात रशी वगैरे आहे. खूपच हेवी आहे. तर मित्रांनो, हा साप आहे इंडियन रॉक Python, इंग्लिशमध्ये इंडियन रॉक Python आणि मराठीमध्ये त्याला अजगर असं म्हणतात, सगळ्यांना तुम्हाला माहिती आहे. सायंटिफिक नेम ह्याचं शास्त्रीय नाव आहे Python मॉल्युरस. तो एका बॉयगर नावाच्या एक फॅमिली आहे, त्या फॅमिलीमध्ये येतो. सो जास्त मी डीप जाणार नाही, पण तुम्हाला ह्याची बेसिक माहिती देतो. तुम्हाला तुम्ही बघताय हा एवढा असा अवाढव्य असतो आणि हा ह्याची वाढ ही साधारण एक सात मीटर ते सहा मीटरपर्यंत ह्याची वाढते. नॉर्मली आपल्याकडे मुंबईत एवढ्या साईजचे हे बघायला मिळतात आणि बरेचसे हे साप बी के सीच्या मॅनग्रूजमध्ये किंवा अशा ठिकाणी भरपूर रेस्क्यू झालेले तुम्ही व्हिडिओ पाहिले असतील. आता ह्या सापाचं तुम्हाला वैशिष्ट्य सांगतो, हे साप अशाच ठिकाणी का मिळतात, थंड ठिकाणी, कारण हे खरंच खूप कोल्ड ब्लडेड असतात आणि थंड जे ॲटमॉस्फिअर आहे हे या सापांना लागतं. म्हणजे पाणथळी जागा, पाण्याच्या जवळ किंवा जिथे जास्त थंडावा मिळेल तिथे हे राहतात. आता या सापांचं मुख्य खाद्य तुम्हाला सांगतो, या सापांचं मुख्य खाद्य असतं ह्याच्या साईजनुसार मिळणारे इझी प्रे, ते आता सध्या इथे शोधतात आरे कॉलनीत. तर ह्यांचं मुख्य खाद्य तुम्हाला सांगतो, हे नॉर्मली कुत्रे मांजरांच्या साईजचे किंवा कोंबड्या या साईजचे हे जे ॲनिमल्स असतात हे तो खातो. आता खाण्याबद्दलही तुम्हाला सांगतो की बरेचसे याचे गैरसमज आहेत, ते गैरसमज मी तुम्हाला सांगतो की हा साप गिळतो का माणसाला. सगळ्यात महत्त्वाचं सगळ्यांना असं की तुम्ही ॲनाकोंडा मूवीज बघितलेले आहेत, बरेचसे मूवी बघितलेले आहेत आणि त्याच्यामध्ये असं असतं की हा साप माणसाला गिळू शकतो का, तर मी तुम्हाला सांगतो हे साप माणसाला गिळू शकत नाहीत. हा एक वेळ एकदमच लहान बाळ असेल आणि सापाची साईज जास्त मोठी असेल तर तो प्रयत्न देखील नक्की करू शकतो किंवा गिळू शकतो, पण मी सांगू शकत नाही की तो गिळू शकतो की नाही. मोस्ट ऑफ the तुम्हाला सांगतो की आपल्या मानवी शरीरातली जे ही शोल्डर जे बोन असतात हे खूप पॉवरफुल असतात, सो त्याला हे ब्रेक करणं डिफिकल्ट जातं. हा साप नॉर्मली तुम्ही विषारी साप आहे किंवा इतर साप आहेत ते बाईट करतात, त्यामुळे विष विष त्याच्यामध्ये जातं आणि मग तो साप त्या भक्षक मेल्यानंतर तो खातो. पण हा साप बिनविषारी असल्यामुळे हा साप त्याच्या ताकदीचा यूज करतो. हा साप त्या कोंबडी असू दे किंवा कुत्रा असू दे किंवा त्याच्या साईजला तो कम्फर्टेबल असेल तो भक्षक तो त्याला पीळ मारतो. ह्याच्या मसल्समध्ये खूप ताकद असते आणि हा ते ताकदीने त्याला, हे बघा हे बघा हे त्याचा डिफेन्स मेकॅनिझम आहे. हा स्वतःला गोल गोल सोडून सुटण्याचा प्रयत्न करतोय. तर हेच असतं की हा त्याच्या मसलच्या साईजने तो त्या भक्षकला पीळ मारतो, त्याचे हार्टबीट्स त्यामुळे थांबले थांबले जातात आणि मग तो मेल्यानंतर मग तो त्याला गिळतो. सो आधी याला सोडून देऊया, नंतर थोडीफार माहिती जी काय आहे मी तुम्हाला सांगतो. सो आता बघा मी पाणथळी जागेवर आलोय जिथे हा सेफ राहील, त्याला आता लगेच जाऊन सोडून देऊ आपण.
खाली जाऊ ना. ये हगला. थांब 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 थांब, लावून घे, लावून.
हम्म, हम्म. हा हा रा- हे बघा, मला पूर्ण पीळ मारली आहे त्याने हाताला. तो बघा. सो मित्रांनो, फायनल त्याला मी रिलीज केलं आहे. खूप अ, थकवलं आहे या सापाने, कारण ह्यांच्यामध्ये खूप ताकद असते. अ, त्यांची जी ताकद असते ते खूप वजन ते बॉडीमध्ये असते, मसल्स असतात, त्यामुळे ते पीळ घेतात आणि त्या प्राण्याला ना अक्षरशः गुदमरून मारतात आणि मग त्याला खातात. सो हीच त्यांची टेक्निक असते. मित्रांनो, एक महत्त्वाचं सांगायचं म्हणजे हा सापाला जो लॉ लागतो हा शेड्यूल वन स्पीशी आहे. त्यामुळे जो वाघ किंवा इतर जे राष्ट्रीय प्राणी आहेत त्यांना जो कायदा आहे तोच या सापाला कायदा आहे. त्यामुळे तुम्हाला जर असा साप दिसला तर तो साप मारू नका, जवळच्या सर्पमित्रांना बोलवा आणि त्यांची मदत करा. जसं तुम्ही बघितलं, मी रेस्क्यू करताना मला जे चव्हाण काका आहेत त्यांनी मला हेल्प केली, चव्हाण काकांनी मला हेल्प केली आणि तिथून मला त्यांनी ते कट वगैरे करायला मदत केली, त्यांनी गोणीमध्ये भरायला मदत केली. त्यामुळे तुमच्या इकडे जर असे सर्पमित्र जर येत असतील तर त्यांना नक्की मदत करा, की जेणेकरून ते जर एकटे असतील किंवा त्यांच्यासोबत कोणी नसेल तर त्यांना थोडी हेल्पफुल होईल. तो हा एक छोटासा रेस्क्यू व्हिडिओ होता आणि एक थोडा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ, अवेअरनेसचा व्हिडिओ होता की हे साप वाचले पाहिजेत, जंगल वाचलं पाहिजे, तर त्यांना अशा नॅचरल हॅबिटॅटमध्ये परत सोडून देता आलं पाहिजे. यासाठी तुम्हीही थोडीशी मदत करा, साप मारू नका आणि जवळच्या सर्पमित्रांना किंवा फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या नंबर आहे, तुम्हाला गुगलवरनं मिळेल, जस्ट डायलवरनं मिळेल, तिथून तुम्ही कॉल करा आणि त्यांना बोलवा. सो भेटूया असाच नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.